हिंगणघाटमध्ये नोंदणीकृत इमारत आणि बांधकाम कामगारांसाठी 12 दिवसीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. सुरक्षा संच आणि किचन सेटचं वाटप 17 ऑगस्टपासून 28 ऑगस्टपर्यंत करण्यात येणार आहे. इमारत आणि बांधकाम कामगार बंधू भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा याकरिता आमदार समीर कुणावार हे नेहमीच पुढाकार घेत असून हिंगणघाट मतदारसंघाचा जवळपास चौथा कामगार मेळावा आहे. यात आतापर्यंत हजारो नोंदणीकृत लाभार्थ्यांनी लाभ घेतला असून या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे मेळाव्यात येणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याच्या खाण्यापिण्याची सोय आमदार कुणावार हे स्वतः जाणीवपूर्वक लक्ष देऊन करतायत. कोणाचीही गैरसोय होऊ नये याचीही दक्षता ते घेतायत. आजपर्यंतच्या मेळाव्याच्या तुलनेत यंदा मात्र अनपेक्षितपणे पहिल्याच दिवशी तब्बल 10 ते 15 हजार कामगार बंधू भगिनींची उपस्थिती होती. मात्र ठरल्याप्रमाणे फक्त 1500 ते 2000 लाभार्थ्यांनाच प्रतिदिवस लाभ देता येत असल्यामुळे बाकीच्या लाभार्थ्यांना इतर दिवसांचं टोकन वाटप करून पाठवण्यात आलं. आमदार कुणावार यांनी उपस्थितांशी संवाद साधत हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे मतदारसंघातील प्रत्येक नोंदणीकृत लाभार्थ्यांना किचन सेट आणि सुरक्षा किटचं वाटप होण्याकरिता माझा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं प्रतिपादन करत 28 ऑगस्टपर्यंत हा मेळावा सुरू राहणार असल्याने प्रत्येक लाभार्थ्याने आपल्या नावाची नोंद करावी आणि वाटपस्थळी मेळाव्यासाठी झटणाऱ्या स्वयंसेवकांना सहकार्य करावं असं आवाहन आमदार कुणावार यांनी केलंय. मेळावा यशस्वी करण्याकरिता भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, ओबीसी आघाडी यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Hinganghat, Wardha.